अडचणीत आलेले आहेत. तर वीस दिवसात उत्तर देण्याबद्दल आयोगानं त्यांना सांगितलेलं आहे की वीस दिवसात याबद्दल तुमचं उत्तर काय आहे ते तुम्ही देणं गरजेचं आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत. या महत्त्वपूर्ण बातमीनंतर पुढची बातमी एक राजकीय बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर आमदार दीपक केसरकर यांनी आपण राष्ट्रवादी सोडतो आहोत आणि ऑगस्ट महिन्यात आपण शिवसेनेत जाणार अशी घोषणा आज दुपारी केली आणि येत्या आठ दिवसात ते आमदारकीचा राजीनामा देखील देणार आहेत. शिवसेनेत आमदारकीसाठी उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल, पण जनतेसाठी काम करत राहू असंही केसरकर यांनी म्हटलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस सोडताना केसरकर यांनी नारायण राणेंसह माजी कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्यावरही हल्ला चढवला. आघाडीमुळे त्याचबरोबर शरद पवारांना नारायण राणेंच्या विरोधात भूमिका घेता येत नाही, आव्हाडांसारख्या उद्धट नेत्यांचं काय करायचं हे देखील जनताच ठरवेल असंही केसरकर म्हणाले. त्यांनी नारायण राणेंना लक्ष्य करताना राणेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढून दाखवावी असं थेट आव्हान दिलं.
ज्याला मी नारायण राणे म्हणतो त्याला ती व्यक्ती म्हणून नाही, परंतु त्या प्रवृत्तीच्या विरोधात माझी लढाई आहे. आणि मला आतापर्यंत असं वाटत होतं की माझा पक्ष मला या गोष्टीसाठी पाठिंबा देईल, परंतु ज्या गोष्टीचं महाराष्ट्रभर कौतुक झालं की एखादा आमदार आपली आमदारकीचा त्याग करायला तयार होतो, परंतु गुन्हेगारी प्रवृत्तीसमोर झुकत नाही, तेच कौतुक आमच्या पक्षामधून होऊ शकलं नाही, कारण त्यांच्या पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत, त्यांना महाराष्ट्रामध्ये एकत्र राहायचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मनात असो किंवा नसो असे प्रसंग घडत गेले की ज्याच्यामधून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सातत्याने अपमानित होत गेला.
तर दीपक केसरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडू नये असं आवाहन जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. सिंधुदुर्गाच्या चौकात येऊन मी केसरकरांची पाया पडून माफी मागायला तयार आहे असंही त्यांनी आयबीएन लोकमतशी बोलताना सांगितलं. पण दीपक केसरकरांच्या शिवसेना प्रवेशाला स्थानिक भाजपकडून मात्र विरोध होतोय, कारण गेल्या साडेतीन वर्षांपासून भाजपचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी आग्रह आहे आणि इथे शिवसेना कधीच ताकदवान नव्हती. सावंतवाडी भाजपलाच लढवण्याची इच्छा आहे आणि कालच राष्ट्रवादीतून आलेले आज शिवसेनेत प्रवेश करतायत आणि त्यांना थेट उमेदवारी दिलं जाणं योग्य नाही आणि असं झालं तर तो भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय होईल. आम्हाला विश्वासात न घेता घोषणा केली तर भाज असं केलेली आहे असंही भाजप जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी म्हटलंय. पण या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे ब्युरो चीफ दिनेश केळुसकर आता आपल्या सोबत आहे. दिनेश, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखेर दीपक केसरकर यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम तर केलेला आहे, शिवसेनेच्या ते वाटेवर आहेत, याचे काय काय राजकीय परिणाम, खास करून जिथे कोकणात कायमच रंगतदार असं राजकारण रंगत असतं त्याच्यावर काय काय पडसाद उमटू शकतात, कारण त्यांची कार्यकर्त्यांची फळी कदाचित त्यांच्या मतानुसार नसेल, त्यांची मतं कदाचित वेगळी असू शकतील.
बरोबर आहे रेणुका, दीपक केसरकरांना जी राष्ट्रवादी आज सोडायला लागते आहे त्याच्यात त्यांनी पक्षाने आपली बाजू लक्षात घेतली नाही असं दीपक केसरकर म्हणतायत. पक्षाने आपल्याला पाठिंबा दिलेला नाही, पण जे दीपक केसरकरांचं दुखणं होतं, जे नारायण राणेंबरोबर त्यांनी संघर्ष केलेला, तोच संघर्ष गेल्या वर्षी संदेश पारकर यांनी खूप वर्षापासून नारायण राणेंबरोबर करत आलेले होते. त्यावेळी सुद्धा संदेश पारकरांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिलेला नाही अशीच त्यांची खंत होती आणि नाईलाजाने ते पुन्हा राणेंच्याच गोटात दाखल झालेले होते. त्यावेळी सुद्धा दीपक केसरकर, संदेश पारकरांचा असा आरोप होता की केसरकर सुद्धा त्यांना सपोर्ट करत नव्हते, केसरकर हे पार्टीचीच भूमिका घेत होते आणि ते नारायण राणेंच्या बरोबर आघाडीचा धर्म म्हणून निवडणूक लढवत होते. पण नेमकं आता हीच परिस्थिती झालेली आहे की केसरकर ज्यांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाला, दीपक केसरकरांच्या संघर्षाला राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिलेला नाही. विशेषतः पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी त्यांची बाजू उचलून धरली नाही. एक प्रवाह असा होता की राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजित पवार आहेत ते त्यांच्या भूमिकेला थोडेफार पाठीशी घालणार होते यावेळी, परंतु तेही प्रयत्न अजित पवारांचे कमी पडले आणि शरद पवारांच्या तीव्र आग्रहामुळे दीपक केसरकरांना आता ही पार्टी सोडावी लागणार आहे. पण पार्टी सोडल्यानंतर जर केसरकर शिवसेनेत जात असतील तर त्या शिवसेनेत गेल्यामुळे त्यांना त्याचबरोबर त्यांच्याबरोबर कार्यकर्ते जातील का, सगळे कार्यकर्ते जातील का, हा प्रश्न आहे. दोन तट पडतील अशी आपल्याला माहिती मिळते. राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे विशेषतः ज्यांच्याकडे जिल्हा परिषद सदस्य पद असेल किंवा पंचायत समिती सदस्य पद असेल, ते सदस्य हे तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादीतच राहतील, कारण त्यांना तो धोका पत्करायचा नाही. पण ते जे निवडणुकीच्या रिंगणात थेट लढणारे सदस्य आहेत राष्ट्रवादीचे, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातले, ते मात्र दीपक केसरकरांच्या बरोबर शिवसेनेमध्ये जातील आणि शिवसेनेला ताकद मिळेल. आता शिवसेनेने शिवसेनेचे जे खासदार आहेत विनायक राऊत, त्यांनी यापूर्वी जाहीर करून टाकलं की दीपक केसरकर यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री केलं जाईल. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की बीजेपी त्यामुळे नाराज झालेली आहे आणि बीजेपीचे कार्यकर्त्यांनी आजच सावंतवाडीच्या सावंतवाडीमध्ये एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये हा मतदारसंघ हा बीजेपीकडे यावा अशी जोरदार मागणी केली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा बीजेपी या सगळ्या शिवसेनेत केसरकरांच्या येण्याला बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना सोबत राहतील का?
हम्म हम्म.
उद्या समजा केसरकरांना शिवसेनेची उमेदवारी मिळालीच तर त्या निवडणुकीसाठी बीजेपीचे एक प्रश्न आहे आणि त्यामुळे केसरकरांना या पुढच्या निवडणुकीमध्ये दोन तीन विरोधात किंवा दोन तीन आघाड्यांवर सामना करावा लागणार आहे. एक म्हणजे नारायण राणेंचे जे कार्यकर्ते आहेत ते थेट उघडपणे विरोधात काम करणारच आहेत आणि ते अनेक क्लुप्त्याकडून केसरकरांचं मताधिक्य कमी कसं होईल ते पाहणार आहेत आणि शिवाय नाराज बीजेपीचे कार्यकर्ते असतील ते या त्यांचा समेट त्यांचं मनोमिलन जर केसरकरांनी घडवलं नाही तर त्यांना सुद्धा ही निवडणूक आहे ती मोठी अगदी अटीतटीची होईल आणि त्यांना खूप काम करावं लागणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
रेणुका.
निश्चितच धन्यवाद दिनेश या सगळ्या अपडेट्स बद्दल. आपण बघतो की कशा एकीकडे दीपक केसरकर यांनी राष्ट्रवादीला तर रामराम केलेला आहे, पण पुढची देखील एक आव्हानात्मक राजकीय खेळी त्यांच्यासमोर असणार आहे. एक राजकीय आव्हान देखील त्यांच्यासमोर उभं ठाकलेलं आहे. याचे पडसाद निश्चितच येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसणार आहेत. पण एका ब्रेक नंतर आपण संडे स्पेशलमध्ये पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त आयबीएन लोकमत.